नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण मागेही या विषयावर एक व्हिडिओ केलेला आहे, परंतु आज जर मक्काचे भाव वाढलेले पाहिले तर आपल्या लक्षात येईल की मक्काचे भाव हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि त्यामुळे साहजिकच खाद्याचे भाव पण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. आणि आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर त्यासाठी आपण ही जेवढी कांदे आहेत हे आपण आणलेले आहेत. सध्या कांदे खूप स्वस्तात आहेत. बऱ्याच ठिकाणी तर अशी अवस्था आहे की तुम्ही फक्त घेऊन जा, आमचे जे शेड आहेत ते मोकळे करून द्या, या पद्धतीने लोक कांदे देत आहेत. आणि जर हे असे कांदे मिळाले तर बराच फायदा होऊ शकतो. इथे तुमच्या लक्षात येईल की कुठलाही पक्षी, आता हा टर्की आहे, कांदा एकदम आवडीने खात आहे. यामध्ये बदक, टर्की, इथे बदक दिसेल आणि कोंबड्या तर कांदा खातातच खातात, परंतु हेही पक्षी मोठ्या प्रमाणे कांदा खातात. कांद्याचा आणखी एक फायदा म्हणजे सर्दीसाठी कांदा चांगला आहे. आम्ही आता जवळपास हा एक पिकअप भरून कांदा जो आहे हा आणलेला आहे आणि हा सगळीकडे वेगळ्या वेगळ्या शेडमध्ये पसरून दिलेला आहे, जेणेकरून कोंबड्यांना सकाळी सुटल्यावर तो व्यवस्थित असा खाता यावा या पद्धतीने आपण इथे असा टाकलेला आहे. यामुळे जो खाद्यावरील खर्च आहे तो मोठ्या प्रमाणात कमी होतो आणि कांद्यासोबतच दुपारी हिरवा चारा आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पण आपण टाकतो, जेणेकरून आपल्याला खाद्यावरील खर्च थोडासा कमी करते. आजकाल आता बरीच जणं खाद्यावरील खर्च जो आहे तो जास्त होतो या कारणाने कुक्कुटपालन करत नाही आता आणि बरीच जणांनी बंद केलेलं आहे. कारण ही गोष्ट तेवढीच खरी आहे की कोंबड्यांना खाद्य खूप लागतं, परंतु ही जी पद्धत आहे ही पद्धत अशी कांदे टाकण्याची किंवा खाद्य टाकण्याची ही मुक्त संचारसाठी योग्य आहे. बंदिस्तसाठी तेवढं मी सांगू शकत नाही, कारण आपण बंदिस्तमध्ये करतच नाही. तर त्यामुळे शक्यतो जोपर्यंत आपल्याला पूर्ण माहिती घेत नाही तोपर्यंत मुक्त संचारमध्ये असेल तर अशी कांदे टाकलेली चालतात. परंतु जर बंदिस्त शेड असेल आणि त्यातले त्यात ब्रॉयलर वगैरेचं शेड असेल तर कृपया असं करू नका.
हे मी ज्या व्हिडिओ दाखवतो किंवा ज्यावेळेस छोट्या छोट्या गोष्टी सांगतो की हे मुक्तसंचारसाठी आहे वगैरे, तर त्याच पद्धतीने करा, कारण यामध्ये कोंबड्यांची ती एक आतूनच ताकद तयार झालेली असते की ते काही खाऊ शकतात, काही पचवू शकतात. तर त्या पद्धतीने इथे तुमच्या लक्षात येईल की कोंबड्यांबरोबरच बदक पण एक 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 कांदा धरला की ते फोडून खातात. आणि यांना कुठलंही असं सांगायला लागत नाही की हे खा ते खा. मुक्तसंचारमध्ये आपण मागेही पाहिलं तर बरेच फायदे आहे. आणि मुक्तसंचारमध्ये खाद्यावरील खर्च कसा करायचा हे आपण आपल्या संपूर्ण प्रशिक्षण वर्गात त्याचे सखोल माहिती देतच असतो. तर हाही एक त्यातीलच भाग आहे, म्हणून आज आपल्यासमोर दाखवत आहे. कारण आता सध्या कसं कांदे खूप स्वस्त आहेत आणि याच सीझनला जर आपण कांदे साठवून असे जर टाकून दिले आणि जरी आता 1-2 महिन्याने पाऊस जरी आला तरी पाऊस याच्यावर पडला तर याला कोंब जरी आले तर ते कोंबड्यांसाठी अतिशय उत्तम आहे. त्यामुळे कांद्याची कुठलीच गोष्ट वाया जात नाही. फक्त कांद्याचे एक असं आहे की याचा थोडासा वास येऊ शकतो, त्याच्यामुळे घरापासून थोडंसं लांब असेल तर लांब पसरून दिले की तो फायदा होईल. ज्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला स्वतःला समजून घेऊनच करायला लागतील. तर अशा पद्धतीने आम्ही खाद्याची थोडीशी बचत करतो. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि Mangal Agro Farmच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.